शीश झुकाओ राम गुण
भाजपा युवा मोर्चा खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व माननीय सौ अंकिता खोले पाटील व समस्त पाटील परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला.
रजनी सावकारे भैया कुछ होणार नाही ऐसा, उगाच काही याचा हवा उठवू नका. तर त्याला दोन महिन्यापासून सुरू झाला आहे आणि ते रिझर्वेशन निघाल्यावर मॅनेज करून आणलं म्हणे. मला मॅनेज करून आणलं तर काय, भुसावळ दुरुस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही जेवढं शक्य असेल तेवढ्या भुसावळला दुरुस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राजूभाऊ म्हणतात केली आहे म्हणून, पण इथे जैविक झाडं लागणार आहे. जैविक झाडं म्हणजे आयुर्वेदिक झाडं, ज्याला आयुर्वेदामध्ये ज्या झाडाला महत्त्व आहे, ज्याच्यापासून काहीतरी आहे आपल्याला फायदा होतो, अशी झाडं सगळी लागणार आहे. काल धनतेरस झाली, परवा वासुबारस होती, आज काय आहे? आज गार्डनचं उद्घाटन आहे, बरोबर. सगळ्यात आधीच या गार्डनच्या काही भागाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. पूर्ण गार्डनचं झालेलं नाही आहे उद्घाटन, काही भागाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मला आनंद होतो की भुसावळ शहरामध्ये आपण भुसावळ शहर असो, राज्य असो की महाराष्ट्र राज्य असो की जिल देश असो आपला, दिवसेंदिवस ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे इतकं वाढत चाललं आहे निसर्गाचं स्वरूप की म्हणजे कालपर्यंत पाऊस पडत होता, चांगलं वाटत होतं वातावरण. आज दोन तीन दिवस झालं पाऊस थांबलाय तर लगेच असं गरम व्हायला लागलं आहे. हा कशाचा परिणाम आहे? Global warming. कशामुळे होतोय सगळं? झाडं तोडतो आपण. पूर्वी इथे जे जिथे तुम्ही आता राहता इथे सगळं काहीच नव्हतं, इथे सगळं जंगल होतं, इथे सगळ्या शेती होत्या इथे. आता सगळ्या शेती गेल्या, सगळे इथे घरं झाले. त्यामुळे हा एरिया तर काहीच नाही. मला चांगला आठवतं, आम्ही इकडे यायचो तर त्या मित्रांच्या शेती होत्या, त्या तिकडेच्या त्यांच्या त्या शेतामध्ये आम्ही त्यांच्या शेतामध्ये यायचो इकडे. ते सगळ्या पूर्ण एरिया हा शेती होता. आता ते सगळ्या शेती गेल्या, झाडं गेले, सगळं कॉन्क्रीटचं जंगल उभं राहिलं आहे. हा त्याचाच परिणाम आहे की आपण घरं बांधत चाललोय, कॉन्क्रीट करत चाललोय सगळं, पण झाडं मात्र त्याच्याने तुटत चालली आहे आणि त्याच्यामुळे एवढं गरम होत आहे. त्याला पर्याय काय, तर जिथे जिथे आपल्याला शक्य तिथे तिथे झाडं लावणे.
त्याच्यातलाच हा एक भाग आहे की या प्रल्हादनगरमध्ये या जागेमध्ये आपण बॉटनिकल गार्डन सँक्शन केलं. नॉर्मल गार्डन आणि बॉटनिकल गार्डन याच्यात फरक आहे. म्हणजे साध्या बगी गार्डनमध्ये तुम्ही काही झाडं लावू शकता, पण बॉटनिकल गार्डनमध्ये तसं नाही आहे. इथे जैविक झाडंच लावायची. तर इथे जे आता जे आपण लोकार्पण केलं आहे ते फक्त या जागेचं वॉल कंपाऊंड झालं आहे. इथे एक सिक्युरिटीची रूम झाली आहे, चालण्यासाठी एक जॉ जॉगिंग ट्रॅक तयार झाला आहे, इथे स- संडास बाथरूम तयार झाले. खरं तर कुठल्याच भुसावळच्या कुठल्याच गार्डनमध्ये तुम्हाला सिक्युरिटीची रूम दिसणार नाही की संडास बाथरूम दिसणार नाही, जे या गार्डनमध्ये तुम्हाला दिसतंय. एवढी मोठी वॉल कंपाऊंड कोणत्याच गार्डनला नाही आहे जी इथे तुम्हाला प्रल्हादनगरमध्ये दिसते. झाडं मात्र अजून लावायची आहे. ती आता पाण्याची व्यवस्था वगैरे राजूभाऊ म्हणतात केली आहे म्हणून, पण इथे जैविक झाडं लागणार आहे. जैविक झाडं म्हणजे आयुर्वेदिक झाडं, ज्याला आयुर्वेदामध्ये ज्या झाडांना महत्त्व आहे, ज्याच्यापासून काहीतरी आहे आपल्याला फायदा होतो, अशी झाडं सगळी लागणार आहे. तसं या सगळ्या झाडांना महत्त्व आहेच. हे सगळे झाडं आपल्याला ऑक्सिजन देत असतात, पण त्यातल्या त्यात जी झाडं औषधी म्हणून चांगली उपयोगी येऊ शकतात, ऑक्सिजन चांगलं जनरेट करू शकतात, अशी झाडं इथे सगळी लावण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आता फक्त वॉल कंपाऊंड झाला, पण पुढे खरं मेन काम आता पुढे आहे. हे गार्डन नाही तयार झालंय की हे काय तयार झालंय? फक्त एक भिंत तयार झाली आणि एक जॉगिंग ट्रॅक तयार झालाय, म्हणजे फक्त सिव्हिल वर्क झालंय. मूळ गार्डनचं कामच अजून बाकी आहे. पण आता तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. खरं एवढी सिक्युरिटी असलेलं एखादी ओपन स्पेस ही पहिलीच आहे, आणि इथे एखादी सिक्युरिटी मधला माणूस ठेवला म्हणून तो सगळं संरक्षण करेल असं होत नाही. जोपर्यंत तिथले रहिवासी तुम्ही सगळे मिळून त्याचं संरक्षण करणार नाही, त्याच्याकडे लक्ष देणार नाही, कुठलंही गार्डन व्यवस्थित होत नाही. आता अटल गार्डनचा उल्लेख केला सरांनी, तुम्ही जाऊन पहा कसं झालं ते गार्डन. शासन बांधून देतं, सगळं करतं, पण त्याची व्यवस्था होत नसली की ते काही टिकत नाही. त्याला टिकवण्यासाठी तिथल्या रहिवाशांनीच मदत करायची असते, त्यांनीच लक्ष घालायचं असतं. म्हणून इथे जेव्हा केव्हा सगळी सगळी झाडं लावायला सुरुवात होईल, त्या झाडांना वेळेवर पाणी देणं, त्याचं संगोपन करणं, इथे काही भटके जनावर येणार नाही याची काळजी घेणं, या सगळ्या गोष्टीची तुम्हाला देखरेख करावी लागणार आहे. वेळेवर पाणी द्यायचं, कुठल्या झाडाला काय खत द्यायचं, या सगळ्या गोष्टी जर केल्या तरच ते झाडं व्यवस्थित वाढतील, तरच इथे गार्डन तयार होईल. नाही तर आता जसं ओसाड दिसतंय तसंच आता ही पूर्वीची झाडं आहे म्हणून चांगलं आहे, नाही असं तर असंच ओसाड दिसेल. म्हणून बॉटनिकल गार्डन हे अतिशय वेगळ्या टाईपचं गार्डन आहे. भुसावळमध्ये काय मला वाटतं जळगाव जिल्ह्यात हे पहिलं गार्डन असं बॉटनिकल गार्डन आहे, असं जैवविविधतेचं एक मला वाटतं जळगावला काहीतरी त्या नेहरू तलावाजवळ बहुतेक केला एखाद असं वाटतंय मला, लक्षात नाही माझ्या, पण त्याच्यानंतरही पहिलंच असावं. एक या वेगळ्या टाईपचं एक गार्डन आहे, म्हणून ह्या गार्डनला वेगळं महत्त्व आहे. आपण याला सँक्शन केलं, पैसाही मंजूर केला आणि राजूभाऊंनी लक्ष देऊन हे काम सगळं करून घेतलेलं आहे. खरं या भागात मी जेव्हा जेव्हा आलो या मंदिरामध्ये, बहुतांशी सगळ्या इलेक्शनच्या आधी या मंदिरामध्ये आम्ही येतो, म्हणजे आमदारकीचं इलेक्शन असो की खासदारकीचं इलेक्शन असो, आणि या माझं तर मला वाटतं जेव्हा सहकाराच्या निवडणुका आल्या, जिल्हा बँक असेल, दूध संघ असेल, प्रत्येक वेळेस मी इथे आलो, योगायोगाने आलो होतो. आणि मी आणि लोकांना सांगून देतो की माझं इलेक्शन मला जाऊ द्या लवकर, ठीक नाही इथनं आशीर्वाद भेटतो नाही, तिकडे परमेश्वर आशीर्वाद देतो आणि तुमचा आशीर्वाद मिळतो. नेहमी मला चांगलं यश मिळत आलेलं आहे. आताही आमच्या नगरपालिकेचं इलेक्शन लागणार आहे. देवाला प्रार्थना करतो की आमचे जेवढे सगळे नगरसेवक आम्ही उभे करू त्या सगळ्या नगरसेवकांच्या पाठीमागे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, परमेश्वराचा आशीर्वाद असू द्या, की याच्या माध्यमातून भुसावळ दुरुस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही जेवढं शक्य असेल तेवढ्या भुसावळला दुरुस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी असं काय म्हणत नाही की शंभर टक्के कामं सगळी झालेली आहे, पण या दोन वर्षामध्ये तुम्हाला अनुभवायला आला असेल की या दोन वर्षामध्ये भुसावळ शहरामध्ये अनेक कामं झाली. एक पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडला तर बहुतांशी सगळी कामं मार्गी लागलेली आहे. आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न जर तुम्ही सांगितलं तुम्हाला अजून एक दीड वर्ष, कोणी खरं तर इलेक्शन आहे असं कोणी खरं खरं बोलत नाही, पण मी तरी तुम्हाला सांगतो की एक दीड वर्षाच्या कामाला अजून लागणार आहे, कारण ते कामच एवढं मोठं आहे. मागच्या ठेकेदारांनी सगळी कामं अर्धावर सोडून दिली होती, आता त्याच्यावर ॲक्शन, त्याला ब्लॅकलिस्ट करण्याची प्रोसिजर बहुतेक होते. म्हणजे निम्मं राहिलेलं दुसरं काम आहे, आपण दुसरे ठेकेदार निवडले, त्यांना ते काम देण्यात आलं. आणि साकीगाव जवळच्या भागामधनं तिथलं इंटेक वेल तयार करून मोठ्या प्रमाणावर तिथे काम सुरू आहे. तुम्ही पेपरमध्ये वाचलंही असेल की इंटेक वेलचं काम सुरू आहे, डब्ल्यू टी पी प्लांटचं काम सुरू आहे, शहरामध्ये ज्या मुख्य लाईन काही टाकायच्या बाकी होत्या त्याचंही काम दिवाळीच्या नंतर सुरू होईल. आणि जे राहिलं काम आहे सगळं पाणी पुरवठ्याचं सगळं जोरात करण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून वर्षभरामध्ये आमचा प्रयत्न आहे की या सगळ्या यंत्रणा कार्यान्वित होऊन वर्षभराच्या आसपासमध्ये किंवा वर्ष दीड वर्षामध्ये लोकांना पिण्याचं शुद्ध पाणी रोज मिळायला पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करतो आहे. पण तो एक प्रश्न सोडला तर भुसावळ शहरामध्ये बऱ्यापैकी आम्ही काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर जेवढे नगरसेवक आहे आमचे बहुतांशी सगळेच असे की ट्वेंटी फोर बाय सेवन कामाला जोडलेले असतात. ते केव्हाही काम सांगा, केव्हाही बोलवा, पटकन येतात, कामं करतात. त्यातल्या त्यात आमचे राजूभाऊ आवटे म्हटलं तर तुमच्या भागातला असं कोणीच नसेल की जो त्यांना ओळखत नसेल आणि कोणी त्यांना विरोध पण करत नसेल. मला तर असं वाटतंय की कोणीच असं असेल या भागामध्ये की राजूभाऊला विरोध करत. इधर शिवसेना वाले भी वो भी राजू भाऊ के लिए ताली बजा रहे हैं.
तो हमारा दोस्त ही हो, पण तोही चांगला माणसाच्या पाठीशी उभा राहतो नेहमी. म्हणजे राजू भाऊ हे व्यक्तिमत्वच असं आहे की अजात शत्रू, कोणी त्यांचा शत्रू नाही, सगळ्यांशी जुळून घेतात, सगळ्यांना जे कोणी असे असेल, कोणी कोणत्याही पक्षाचा असो, सगळ्यांची कामं करण्याचा प्रयत्न ते करत असतात. आणि म्हणून सगळेजण त्यांच्यावर प्रेम तेवढ्याच आनंदाने सगळे त्यांचा स्वीकार करत असतात. आताही नगरपालिकेच्या निवडणुका आहे, आता अजून काही तिकीटं फायनल झाली नाही, सगळेजण अपेक्षेने आलेले आहे बरेच जण की मला तिकीटं भेटतील, पण जी जी चांगले कामं करणार आहे तर सगळ्यांना तिकीटं मिळणार आहे एवढंच मी सांगू शकतो. कारण आम्ही पक्षाला जेव्हा रिपोर्ट करतो त्या सगळ्या मागचा ट्रॅक रेकॉर्ड पाहिला जातो, कोणी काय काय कामं केली, पक्षाच्या पाठीशी किती राहिलं, कोणते बूथ तयार केले, कोणी नाही केले, काय केले, हे सगळं पाहून नंतर पक्ष तिकीटं फायनल करतो. काही मी रिकमेंड केलं म्हणून तिकीट मिळेल असं नसतं. आता मध्येच काय ते सांगून दिलं की रजनी सावकारे भैया कुछ फायनल नाही ऐसा, उगाच काही अशा हवा उठवू नका, तर त्याला दोन महिन्यापासून सुरू झाला आहे आणि ते रिझर्वेशन निघाल्यावर मॅनेज करून आणलं म्हणे. मला मॅनेज करून आणलं तर काय की ते कोणी पाहत नाही की पन्नास वर्षानंतर सीट रिझर्व झाली, ते कोणी पाहत नाही, बस मॅनेज करून आणलं, मॅनेज करून आणलं. आणि ते की काय जिल्हा जिल्हा परिषदेचे दोन गट रिझर्व होऊन गेले, हा रिझर्व झाला पण त्या समितीचं सभापतीपद एस टी होऊन गेलं, ते रिझर्व झालं, हे सगळं मी करून आणलं आणि सगळं भुसावळ मी सगळं रिझर्व करून टाकलं. असं शक्य नसतं. ओपन सगळ्यांच्या समोर तिथे सगळं काही चाललेलं असतं, लाईव्ह व्हिडिओ चालू असतो, पुण्यात टीव्हीवर म्हणजे सगळ्या चॅनलवर दाखवलं जात असतं ते, आणि त्याची सगळी लाईव्ह शूटिंग असते आणि तिच्यातही लोक म्हणतात मॅनेज करून आणलं, पण त्याला एवढी माझी ताकद असते, त्यांना वाटतं चांगलं आहे. असं काय मॅनेज होत नाही आणि अजून काय असं ठरलेलं नाही. फक्त माझे नगरसेवक मेजॉरिटीने निवडून आले पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे की ज्या शहरामध्ये राहिलेली कामं जी आहे ती पूर्ण करा. तर खरं ते नगरसेवक सगळं माझ्या असे मागे लागतं की निवडणुका पुढे टाकला बुवा, अजून काही गरज नाही, चालू द्या प्रशासक आता, कारण त्या प्रशासकीय काळामध्येच चांगले कामं झाले. नंतर एकदा हे पण नगरसेवक झालं की हे पण शेफारतं सगळे, हे पण सुरू होऊन जातं. आता म्हणतात लोकांचा त्रास नाही, कामं होत आहे आपले, पण एकंदरीतच लोक हुशार झाले. जी लोक कामं करतात लोक त्यांच्याच पाठीशी असतात. आता कोणाला सांगावं लागतं का असं काही? नाही तर पाच वर्ष राजू भाऊनी मेहनत केली आणि तिसरं कोणतरी येईल, मी इथे उभा राहतो, तुम्ही काय करणार आहे? जो माणूस पाच वर्ष संपर्कात आहे, तुमची कामं करतोय, तुमच्या सुखादुःखात कामं येतोय, तुमच्या वार्डातली सगळी कामं होत आहे, त्याला सोडून अचानक कोणतरी उभा राहिलं तर त्या पाठीशी राहणार का तुम्ही? असं होत नाही. तसं जर करायला गेले तर मग कोणीच कामं करणार नाही.
असं जर व्हायला लागलं की विकास कामं करणाऱ्यांच्या पाठीमागे राहिले नाही, माझ्या जातीचा, माझ्या समाजाचा, माझ्या जवळतांमध्ये नातेवाईक नाही ते कोणीच विकास कामं करणार नाही. या शहरामध्ये पूर्वीपासून तेच घडत आलेलं आहे. म्हणून जो विकास कामं करेल त्यालाच मतदान करा. मी कधीच म्हणत नाही की माझ्या पक्षाला मतदान करा. जो तुमच्यासोबत काम करतो, जो तुमच्या पाठीशी उभा राहतो, जो तुमच्या वार्डाची कामं करतो त्याला निवडून द्या. त्यातले एक आमचे राजूभाऊ आवटे आहे. तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी राहावं. सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर धन्यवाद.
भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक तथा शंभूराजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आवटे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संजय आवटे व भाजपा युवा मोर्चाचे भुसावळ शहर अध्यक्ष माननीय श्री गौरव आवटे व आवटे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सवारी, राम जी की लीला है शीश झुकाओ.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे माजी शहर अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा माननीय श्री राहुल वसंतदादा तायडे तथा संजीवनी महिला मंडळ व आईदादा प्रतिष्ठान तर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
शीश झुकाओ, राम गुण गाओ.
भुसावळ शहरातील माजी नगराध्यक्षा माननीय माधुरी निळकंठ फालक, समाजसेवक माननीय यश निळकंठ फालक व माजी नगरसेवक स्वर्गीय निळकंठ फालक उर्फ पंची मित्रपरिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे कार्यसम्राट नेतृत्व माननीय श्री रुपेश देशमुख व माननीय डॉक्टर सौ छाया फालक देशमुख परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली
शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील भाजपाचे माजी शहर उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा माननीय श्री प्रेमचंद उर्फ अल्बर्ट तायडे, समाजसेविका सौ पूजा प्रेमचंद तायडे व समस्त तायडे परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जगत के पालनहारी, शीश झुकाओ राम गुण
भुसावळ शहरातील महाराष्ट्र राज्य बावनी पंचायतचे सचिव माननीय श्री अशोक डागोर, सरकारी, निमसरकारी व खाजगी कंत्राटदार माननीय श्री अजय कुमार डागोर व माननीय श्री आकाश डागोर तथा समस्त डागोर परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला, शीश झुकाओ.
भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ माननीय श्री रमाकांत उर्फ बापू महाजन व माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ सौ सोनल रमाकांत महाजन यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पालनहारी, राम जी की निकली सवारी, शीश झुकाओ.
भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ अनिता सतीश सपकाळे व सपकाळे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, शीश झुका.
माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका भुसावळ माननीय श्री राजेंद्र नाटकर व माननीय श्री विशाल नाटकर तसेच माननीय श्री नितीन नाटकर व नाटकर परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.